केपे तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव कुडचडे येथील संतोषी माता मंदिर सभागृहात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी गोवा विभाग क्षेत्र प्रमुख शिरीष आमशेकर यांनी प्रमुख वक्ता म्हणून मार्गदर्शन केले.
संघटना करपाची साधना आसा. आजन्म अविवाहीत रावन देशाच्या स्वातंत्र्या खातीर आनी एक बरी सशक्त संघटना निर्माण करपा खातीर तांणी घेतलेलो पण आसा. हे सगळें पळयल्या नंतर निश्चितपणे आमच्या मनान अशा प्रकारचो भाव हो येतलो. त्यानंतर मागीर तांणी त्या तत्कालीन जे सगळे देशाच्या स्वातंत्र्या खातीर चालू आशिल्ल्यो ज्यो चळवळी आशिल्ल्यो, देशाच्या स्वातंत्र्या खातीर चालू आशिल्ले जे सगळे प्रयत्न आशिल्ले, ह्या प्रयत्नां भितर डॉक्टर हेडगेवारांनी स्वताचें योगदान जें आसा तें दिल्लें आसा. आज आमकां एक विमर्श आयकूंक मेळटा की संघाचें कॉन्ट्रिब्युशन कितें. एक एकोणिशे पंचवीस सालान जर संघ स्थापन जाल्लो जाल्यार त्या वेळा वयले संघाच्या कार्यकर्त्यांचे, संघाच्या स्वयंसेवकांचें योगदान कितें आसा. तर संघाच्या स्वयंसेवकाचें योगदान हें तेन्ना पासून आसा. एकोणिशे एकवीस सालान डॉक्टर हेडगेवाराक सश्रम कारावासाची एक वर्साची शिक्षा जाली देशाच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनान उडी घेतल्यामुळे. ती कारावासाची शिक्षा एक वर्स भोगून आयल्या नंतर जेन्ना त्यांचे स्वागताचे कार्यक्रम जालो, जेन्ना त्यांची सत्काराची सभा जाली नागपूर शहरान भितर, त्या सत्काराच्या सभेन भितर पंडित जवाहरलाल नेहरूचो बापूय मोतीलाल नेहरू जो आसा तो त्या सभेन त्याचें भाशण जाल्लें डॉक्टर हेडगेवाराचें कौतुक करणारे. विठ्ठलभाई पटेल जे आशिल्ले त्यांचें भाशण जालें. अशा प्रकारे डॉक्टर हेडगेवार हे त्या काळान आशिल्ल्या सगळ्या चळवळी भितर अत्यंत सक्रिय त्यांचो सहभाग आशिल्लो. त्या अनुशासनाचो एक व्यवहारान हाडले. एक शाखा नागपुरान सुरू जाल्ली आनी त्याचो विस्तार आतां त्या शाखेचो विस्तार संपूर्ण देशभरान एकूण पांच लाख खेडी आसात, तितूंतल्या सादारणपणे एक लाख ठिकाणी हे आमचे संघाचें काम, सा संघाची शाखा नाल्यार साप्ताहीक मिलन म्हणजे आठवड्यांतल्यान एकदां लागणारी शाखा ह्या पद्दतीन चालू आसा. एक शाखा ते एक लाख शाखा हिचो असो एक विस्तार जो आसा तो आयज संघाचो जाल्लो आसा. आमच्या गोंयान सुद्दां संघाची एक शाखा गोंयाच्या मुक्ती नंतर एकोणिसशे बासश्ट सालान सुरू जाल्ली, ताच्यो आज लागीं लागीं सगळ्या गोंयभर मेळून शंबर शाखा पेक्षा जास्त शाखा आसात, साप्ताहीक मिलन संघाच्यो शाखा.
संघाची शाखा ही कशी आसता ती कार्यकर्त्याच्या उपलब्धतेचेर अवलंबून आसता. म्हणजे सगळ्यांक शाखा लावपाची आसता, शाखेर वचपाची आसता, पूण कार्यकर्तो ती संचालन करपी उपलब्ध जालो ती चलता.
नमस्कार. सगळ्यात पहिली सगळ्याक विजयादशमीच्या शुभेच्छा आणि संघाची शताब्दी या वर्षाच्यान विजयादशमीच्यान सुरू जाता. संघ शताब्दी म्हणून संघाने जो समाजाच्या संपूर्ण हिंदू समाजाचे संघटन हा जो विषय घेतला असा त्याच विषयान आम्ही पुढे वतले. संघाचे जे मूळ कार्य आसा समाजाचे संघटन, त्या खातीर आत्ता उत्सवान सांगितले तसे देशभरान सगळीकडे शाखांचे कार्य चालता, ते संघाचे मूळ काम. ताका लागून अनेक सेवा कार्य, अन्य अनेक कार्यक्रमा उपक्रमा चलता. तसेच विशेष करून गेल्या काही वर्षांत जे पंचपरिवर्तनाचे विषय सुरू झाले त्यात कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, नागरी शिष्टाचार आणि या सगळ्याचे मूळ असे स्वबोध. आमच्या देशाची जी मूळ विचार आसा त्याच्या आधाराचेर सगळ्या रचनांची उभारणी जावपाक जाय. या खातीर आमचे स्वयंसेवक तसेच सगळ्या समाजाकडे अपेक्षा आसा की या विशयाचेर काम करपाचें.
हॅलो, सगळ्यांक विनंती आसा.
सर, आमी जर बघितलं तर संघाचं काम जे पूर्वी चालत होतं, गावागावामध्ये जे शाखा चालत होत्या, आज कुठेतरी ती अलगद जात गेले आहे. यापुढे तुम्ही संघाच्या शाखा गावामध्ये सुरू करण्यासाठी कुठला प्रयत्न करणार आहेत?
संघाचं काम हे अजूनही तसं गावागावांमध्ये अशा प्रकारे चालू आहे. आता दैनंदिन जीवनातल्या काही धावपळींमुळे काही ठिकाणी दैनिक शाखा होत नाहीत, ही वास्तविकता आहे. जसं आपण बघतो की छोट्या मोठ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सुद्धा शाळांच्या ट्युशन संपण्याच्या वेळात सात आठपर्यंत असतात. त्याच्यामुळे काही व्यावहारिक अडचणी आहेत, पण त्यातनं मार्ग जो काढला आहे तो कुठे साप्ताहिक मिलन आहे, कुठे मासिक मिलन आहे, कुठे अन्य प्रकारचं काम चालतं. तसंच आमचे सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते सर्व ठिकाणी जाऊन परत शाखा चालवण्याचा प्रयत्न करत आहेत.
ह्या वर्साक पळयता आमी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंबरावी संघ शताब्दी उत्सव जो आसा तो मनयलो वयता आनी विजयादशमीच्या निमित्त्यान आयज जो कार्यक्रम जो आसा तो कार्यक्रम संतोषी माता मंदीर सभागृहात पार पडलेलो आसा आनी हो टोटल जो आसा तो केपे तालुका मर्यादीत आहलो. आमी एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाक जर पळयत जाल्यार फाटली जर पन्नास वर्सांचो इतिहास जर पळयत जाल्यार राष्ट्रीय स्वयंसेवक संघांतल्यान फुडें सरले स्वयंसेवक जे आसले ते आयज खंय ना खंय उच्च पदार आसा किंवा तेंचे भितर संस्कार जे आसा ते संस्कार तुमकां पळोवपाक मेळटा. मोठे मोठे लिडर जावन गेल्ले आसा, तशेंच बरे नेते किंवा वक्तेय जावन गेल्ले आसा. आनी अशा ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्यान आयज जर पळयत जाल्यार आयज राष्ट्रीय स्वयंसेवक संघा हितून भितर आयज पंतप्रधान जाल्ले आसा. आमी जर पळयत देशाचो आमचो पंतप्रधान आसा तो सुद्दां राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचो. हेजे पयलीं जो आमचो स्वर्गीय अटल अटल बिहारी वाजपेयी हो सुद्दां संघाचो, आमी लालकृष्ण अडवाणी आसा हो सुद्दां आर एस एसांतल्यान जल्माक येयल्लो. आर एस एसाच्या संस्कारां भितर मंत्रीपद भोगले, प्रायम मिनिस्टर जाले. आयज जर पळयत आयज सुद्दां आमचो जो पंतप्रधान आसा तो सुद्दां आयज देशाचो जो एक आमी म्हणटा तो खांबो आनी तो सुद्दां राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमांतल्यान गेलो. गोंयचो म्हणजे आमी जर सी एम पळयत डॉक्टर प्रमोद सावंत हो सुद्दां आयज जर पळयत जाल्यार हो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचो आमचो जर समाज कल्याण मंत्री जो आसा सुभाष फळदेसाय हे सुद्दां संघ माध्यमांतल्यान वयर सरले अशे कार्यकर्ते आयज नेते जाल्ले आसा. आयज हितून जर पळयत जाल्यार विविध माध्यमांतल्यान पळयता संकेत आर्सेकर आसतलो किंवा रोहन गांवस देसाय आसतलो, हे सगळे आयच्या ह्या मेळाव्याक किंवा उत्सवाक आयज उपस्थित आसा. मागीर संघ हो पयलीं गांवाक आसतालो, साप्ताहीक मिलन आसतालें. आयज हो संघाचे शंबर वर्सां पूर्ण जाल्लें आसा आनीक प्रत्येक गांवान गांवांनी संघाची शाखा ही लागपाक जाय हें एक ध्येय आनी एक प्रण जो आसा सगळ्यांनी घेतलो आसा. म्हणटकीर संघ हो आयज कालांतराची गरज आसा, संघाची गरज ही स्वयंसेवक निर्माण जावप, स्वयंसेवक गांवांक तयार जावप आनी स्वयंसेवकाच्या माध्यमांतल्यान आमचो वाठार जो आसा तो खंय तरी सुरक्षीत दवरप किंवा आमचें राज्य जें आसा तें सुरक्षीत दवरप किंवा देश सुरक्षीत दवरतलो जाल्यार राष्ट्रीय स्वयं संघांतल्यान एक प्रेरणा आसा अशें हांगा सांगलें आसा. इन गोवा खातीर उदय रेकर, कुडचडे.